तर उद्या दिनांक 7 फेब्रुवारी 2026 रिक्षा आणि कॅब बंद आहे. तर बंद आहे तर बंदच आहे मित्रांनो, मी बी त्याच्यामध्ये सहभागी आहे. काही फालतू लोक फालतू बोलायला लागलेत माझ्या व्हिडिओवर. तर ऐका, मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला उत्तर देणं मी आवश्यक नाही समजत, हं? कारण तुमची लायकी नाही की मी तुम्हाला उत्तर देऊ, आहे ना? कळलं ना? अवकातीत राहावा. हां, कारण तुम्ही आता आता अंड्यातनं बाहेर आलाय. उद्या बंद म्हणजे बंदच आहेत. मी असाच व्हिडिओ बनवला होता. तर मी एकच मला बोलायचं आहे की आपण एवढे आंदोलन करतोय, ठीक आहे, तर त्या आंदोलनचा फायदा होत का नाही आहे? ते कंपनीवाले 3 दिवस रेट वाढवतात आहे, त्याच्यानंतर परत रेट कमी करतात आहे. तर आपण असं करूया ना, मी हे सांगतोय एक माझ्या हिशोबाने. काय कुत्रे आता भोकून बोलतील की तो आत्ता आत्ता आला, आत्ता आत्ता आलो आहे, तर पर एक्सपिरियन्स माझा आहे ना, तुम्ही समजा 15 वर्ष, 20 वर्ष, 10 वर्ष बोलता ना स्वतःला, हा तुम्हाला आहे ना बोलून बोलून तोंड देऊन देऊन आहे ना, माझा एक्सपिरियन्स आहे ना 30 वर्ष काय 50 वर्षाचा झाला आहे, कळालं का? हे तुम्हाला मी बोलतो. हं? तर आपण परमनंट मीटरवर केलं ह्या तिन्ही कंपनींना, तर हे आंदोलन करायची आपल्याला आवश्यकता आहे का? ते मी बोलतो. आवश्यकता आहे आंदोलन करायची आपल्याला? परमनंट मीटरवर करा तुम्ही. आम्हाला 10 रुपये पर किलोमीटर द्या, 5 रुपये पर किलोमीटर द्या किंवा 2 रुपये पर किलोमीटर द्या, आम्ही घेऊन जाणार मीटरवर. हे कोण बोलतं का? काय आंदोलन आपण कर. बघा, मी सहभागी होतो प्रत्येक आंदोलनामध्ये, प्रत्येक. उद्या माझी रिक्षा बंद राहणार, 100% बंद राहणार. उद्या मी धंद्यावर नाही आहे, नाही आहे मी धंद्यावर. तुम्ही पण जाऊ नका. बंद म्हणजे बंद. एक दिवस बंद ठेवल्यावर काय भेटतं आपल्याला, काय जातं आपलं? आपण सर्वांसोबत आहे, कारण ते रिक्षावाले बांधवांसाठी आहे ना. तुम्ही पण सपोर्ट करा ना, का नाही करत आहे? उलटं फालटं आता काय काय, आता त्यांना मी शिव्या देत नाही आहे, कारण त्यांची लायकी बी नाही की मी त्यांना शिव्या देऊ. हां, मैंने गाली दी ना, तेरा खानदान घर में बैठे बैठे मर जाएगा, समझा? सलमान हिंदुस्तानी की नाद को मत लग, माझ्या नादीला लागू नको. मी खालनं पाय टाकून वरनं काढतो. कुणाला मी चुकीचं बोलत नाही. मला चुकीचं बोललं ना, आढळलं ना कुठं, तर मग माझ्या हिशोबाने मी करील जे करायचं आहे. तेवढी राईट आहे मला, कारण मी कुणाला वाईट बोलत नाही. उद्या बंद म्हणजे बंद. मी एक व्हिडिओ बनवतो सर्व रिक्षावाले बांधवांसाठी. काय कुत्र्यामध्ये का भोकतात मला तेच कळत नाही. मी कुणाला वाईट बोलतो का? नाही बोलत ना, मध्ये भोकायचंच नाही. मी सर्वांच्या सोबत आहे, सर्वांच्या हकमध्ये मी बोलतो. जिथं वाईट असलं तिथं वाईट बोलतो, जिथं चांगलं आहे तिथं मी कधी वाईट बोललेलो नाही आणि कधी बोलत बी नाही.
कळालं का? उद्या बंद म्हणजे बंद. फक्त एवढंच बोलायचं आहे मला की मीटरप्रमाणेच करा सगळ्यांना. मी मीटरप्रमाणे भाडे मारतो, कारण मी अन्न खातो, दुसरं काय खात नाही मी. हं? सर्वांना परमनंट मीटरप्रमाणे केलं ना, आपल्याला हे आंदोलन करायची आवश्यकता येणार नाही. आणि सॅटर्डेच्या दिवशी बंद ठेवलं आहे, त्यामुळं मी एक बोलतो की त्यांचं जेव्हा कामाचा टाईम असतो ना, तेव्हा तुम्ही ना ओला, उबर, रॅपिडो बंद ठेवा. सॅटर्डेच्या दिवशी ना IT park बंद असतं, सर्व बंद असतात, तेव्हा बंद ठेवून काय करताय? जाऊ ना, चला, जेवढं बोलायचं तेवढं बोललो मी. पटलं तर व्हिडिओ शेअर करा. मी तुमचा मित्र सलमान हिंदुस्थानी. आपली खून MH 12, दाखवू का दिवसात तारा. Bhada_gayab 7 फेब्रुवारीला बंद म्हणजे बंद.